आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
दिवाकरराव नुकतेच आपल्या दोन्हीही मुलींना माहेरी घेऊन जाण्यासाठी आले होते. दिवाकरराव अप्पांसोबत बोलत बसले होते, पण त्यांचं लक्ष आजूबाजूला जात होतं, कारण आल्यापासून शिवा त्यांच्या नजरेस पडला नव्हता. खरं तर तो दिसत नाहीये या गोष्टीचा त्यांना आनंद पण होत होता, पण कुठेतरी एक धाकधूक वाटत होती की तो अचानक कुठून तरी उगवेल आणि काहीतरी बोलेल. अलभ्य लाभ अलभ्य लाभ मामाश्री. काय मग, कधी आलात मामाश्री? अखेर त्यांच्या मनातली भीती खरी ठरली आणि त्यांना पाठीमागूनच शिवाचा आनंदयुक्त आवाज आला. तसं त्यांनी मागे वळून पाहिलं. शिवा. अप्पा खरं तर त्याला नजरेनेच दटावत होते. मी फक्त welcome करतोय अप्पा. कसे आहात जावई? दिवाकरराव पण आज पूर्ण तयारीनिशी आले होते, पण त्यांनी जावई म्हटल्याबरोबर शिवाच्या भुवया उंचावल्या. अरे वा, माझ्या सख्ख्या सासऱ्याने सुद्धा कधी इतक्या प्रेमाने मला जावई म्हटल्याचं आठवत नाही. तुमच्या तोंडून जावई ऐकायला एक वेगळीच मज्जा येते बघा. मी सख्खा आणि चुलत असं काही मानत नाही. माझ्यासाठी तुम्ही तिघेही सारखेच आहात. अहो काय बोलताय काय? मग स्वतःच्या दोन्ही जावयांना लग्नात सोन्याचं लॉकेट घातलं आणि मला चांदीचं सुद्धा दिलं नाही, असं कुठे असतंय वय? आणि म्हणे मी सगळ्यांना सारखं मानतो. शिवा, पाहुणे आहेत ते आपले, जरा शांततेत घे. अप्पा शिवावर चिडले तसा तो गप्प झाला. खरं तर त्याला दिवाकर रावांची फुल ऑन मजा घ्यायची होती, पण समोर अप्पा असल्यामुळे त्याला फार काही बोलता येईना. एंजल, सगळ्या टॅबलेट्स वेळेवर घेशील. हो जीत, मला पण माझ्या बाळाची काळजी आहे. तुम्ही नका बरं इतकं लोड घेऊ.
इकडे राधा पण तिचं राहिलेलं सामान बॅगमध्ये भरत होती आणि सूर्या उगीचच इकडून तिकडे फिरत होता. खरं तर तो तिच्या रस्त्यात आडवा येत होता. तो गुपचूप एका जागेवर उभा राहा ना, कशाला मध्ये मध्ये करतोयस?
नको ना जाऊस, खरं तर आपला अजून नीट हनीमून पण झाला नाहीये.
तुला फक्त तेवढंच सुचतं का?
अगं तसं नाही.
मग कसं? आणि आम्ही फक्त 2-3 दिवसांसाठी जातोय, परत इथेच येणार आहोत.
ओके ओके ठीक आहे.
तो चुपचाप बेडवर जाऊन बसला. तिचं सगळं आवरून झालं तसं तिने त्याच्याकडे पाहिलं. त्याचं तोंड हातातून चॉकलेट हिसकवलेल्या मुलासारखं झालं होतं. ते बघूनच ती ओठांच्या कोपऱ्यात हसली. तिने खोचलेला साडीचा पदर काढला आणि जाऊन त्याच्या मांडीवर बसली. तिने दोन्ही हात त्याच्या गळ्यात गुंफले. I will miss you. तिने त्याच्या गालावर ओठ टेकवले. तसं त्याने तिच्या कमरेभोवती हातांचा विळखा घातला आणि तिला घट्ट मिठी मारली. तिने पण त्याच्या खांद्यावर डोकं टेकवलं.
I will miss you too. आता जातेच आहेस तर 2-3 दिवसांचा ॲडव्हान्स स्वीट पण देऊन जा.
म्हणजे? त्याने तिला जागीच फिरवलं आणि तिला काही कळायच्या आधीच त्याने तिच्या ओठांना ताब्यात घेतलं.
एंजल, काही त्रास झाला तर लगेच फोन करशील. अंगावर अजिबात दुखणं काढू नकोस.
खाली जाता जाता पण सत्यजित तिला सगळ्या इन्स्ट्रक्शन्स देत होता. जीत, माहेरी चालले मी, बॉर्डरवर लढायला नाही चालले. किती सूचना देताय? ती वैतागली आणि त्याच गडबडीत तिची चप्पल पायरीवरून सटकली.
पण ती पडणार त्या आधीच त्याने तिच्या हाताला पकडत तिला जोरात स्वतःच्या मिठीत ओढलं. त्या काही सेकंदात ती इतकी घाबरली की तिने पण स्वतःला त्याच्या मिठीत झोकून दिलं. तिचे श्वास कमालीचे वाढले होते. तिने त्याच्या छातीवर डोकं टेकवलं असल्यामुळे त्याच्या हृदयाची वाढलेली धडधड ती स्पष्ट ऐकू शकत होती. घाबरला होता तो, तिच्यासाठी आणि त्यांच्या बाळासाठी.
बघितलंस, यासाठी सांगतोय मी तुला, धांदरटपणा करू नकोस. आणि तू इथे येईपर्यंत आपली रूम खाली शिफ्ट झालेली असेल. आता तर मी अजिबात रिस्क घेऊ शकत नाही.
I am sorry Jeet.
चल आता.
त्याने एका हातात बॅग पकडली आणि दुसऱ्या हातात तिचा हात घट्ट पकडला. तो तिला खाली घेऊन आला. त्याने रघुला आवाज दिला आणि बॅग बाहेरच्या गाडीत ठेवून यायला सांगितली.
मामा चला ना, मी तुम्हाला आमचं शेत दाखवतो.
शिवाला काहीही करून मामांना एकटं गाठायचं होतं, पण आज मामा मात्र खूप हुशारीने वागत होते. आपण त्याच्यासोबत एकटे पडणार नाही याची ते पुरेपूर दक्षता घेत होते. त्यामुळेच तर शिवाला काहीच करता येत नव्हतं.
नाही नाही नको, ऑलरेडी एकदा शेत बघून झालंय माझं. दुर्वा, राधाचा आवरला नाही का अजून?
माहित नाही बाबा, येतच असेल ती पण.
सासरे बुवा, 2-3 दिवस चांगली काळजी घ्या तिची. आणि हो, सध्या तिच्यात आधीची दुर्वा घुसली, तेव्हा तिच्याशी बोलताना जरा सांभाळून राहा.
सत्यजितने दिवाकर रावांना एक छोटंसं सजेशन दिलं. तसं त्यांनी सत्यजितला एक कडकवाला लुक दिला, पण सत्यजितवर त्याचा काही परिणाम झाला नाही. ते सगळे बसलेले असल्याचं बघून दुर्वा किचनमध्ये गेली, तर तारा आणि माई पाहुण्यांच्या चहा नाश्त्याचं बघत होत्या.
माई, मी काही मदत करू का? अगं नाही ग, शीलाने पोहे बनवले, आम्ही फक्त प्लेट बनवतोय. मी तुझ्या बाबांना जेवण करूनच जा म्हणत होते, पण ते नाही म्हणाले. तारा, खोबरं किसून झालं असेल तर पोह्यांवर टाक आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर पण टाक. माई, आईने घरी स्वयंपाक बनवून ठेवला असेल म्हणूनच बाबा नाही म्हणाले असतील. माईंनी दुर्वाकडे पाहिलं तर माहेरी जाण्याचा आनंद तिच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसत होता. ते बघून माईंना स्वतःचे दिवस आठवले. ती त्यांच्या आई वडिलांची एकुलती एक मुलगी होती. त्यामुळे जेव्हा कधी त्या माहेरी जायच्या त्यावेळी त्यांचे भरपूर लाड व्हायचे. आई वडिलांच्या आठवणीने त्यांचा जीव व्याकुळ झाला. आता माहेर म्हणावं असं काहीही उरलं नव्हतं. माहेरपणाचं सुख काय असतं हे त्यांना चांगलंच माहीत होतं. मुलगी नसल्यामुळे आता त्या सुनांनाच मुलगी मानून त्यांचं गोड कौतुक करत होत्या. त्यातच स्वतःचं समाधान शोधत होत्या. ताराने पोह्यांचा ट्रे हातात घेतला आणि बाहेर पाहुण्यांना द्यायला गेली. काळजी घे, खाण्यापिण्याच्या वेळा पाळत जा आणि डॉक्टरांनी दिलेल्या गोळ्या वेळेवर घेत जा. माईंनी तिच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवला. तसं तिने हो मध्ये मान डोलावली. हीच गोष्ट तर ती सासरी मिस करत होती. आता कसं तिला तिचं सासर सुद्धा भरल्यासारखं वाटत होतं. अक्का त्यांच्या परीने सगळं करायच्या, पण तरीही कुठेतरी एक पोकळी होती जी माईंच्या येण्याने भरून निघाली होती. सॉरी सॉरी, मला उशीर झाला का यायला? राधा घाईघाईने किचनमध्ये आली. तसं दोघींनीही तिच्याकडे पाहिलं. दोघींचंही लक्ष एकाच वेळी तिच्या मानेकडे गेलं. दुर्वाने जेव्हा पाहिलं तेव्हा मनातल्या मनात तिने डोक्याला हात लावला. माईंची पण रिॲक्शन पाहण्यासारखी होती. काय झालं? तुम्ही अशा का बघताय माझ्याकडे? काही राहिलंय का? हो, एक राहिलंय. माई पुढे झाल्या. त्यांनी तिच्या साडीचा पदर पुढून ओढून घेत तिचा खांदा आणि गळा पूर्ण झाकला. तशी राधा प्रश्नार्थक नजरेने त्यांच्याकडे बघू लागली. दुर्वाला मात्र खूप हसायला येत होतं.
त्या माझ्या येड्या पोराला सांग, म्हणावं माणूस आहेस, जनावर नाही असं कुठेही चावायला. आता हे ऐकून राधाचा चेहरा मात्र बघण्यासारखा झाला. तिने गडबडीने तो पदर हातात गच्च आवळून धरला आणि तिची रिॲक्शन बघून माई आणि दुर्वा एकाच वेळी हसू लागल्या. त्यांना तसं हसताना बघून तिला तर अजूनच मेल्याहून मेल्यासारखं झालं. पाहुण्यांचा योग्य तो आदर सत्कार झाला. माईंनी दोघींचीही रीतीप्रमाणे खणा नारळाने ओटी भरली. शेवटी सर्वांचा निरोप घेऊन पाटलांची धाकली आणि मोठी सून माहेरी जायला निघाली. पण या सगळ्यात शिवा मात्र थोडा उदास होता, कारण आज दिवाकर मामा त्याच्या हाताला सापडलेच नव्हते. एक झालं की एक कुणीतरी मध्ये यायचंच, त्यामुळे त्याला दिवाकर मामांसोबत एकांतात बोलायलाच मिळालं नव्हतं. सर्वजण गाडीत बसले. सगळ्यांना निरोप देऊन ती गाडी तिथून निघाली.
नको रडू सूर्या, 3 दिवसांनी येणारच आहे राधा परत. अरे मी का रडू? तुझं थोबाड तर तसतच दिसतंय रडल्यासारखं. शिवादा, लग्न झालंय आता तुझं, थोडे नीट शब्द वापरत जा, गावठी कुठला.
बाकी सगळे केव्हाचे आत निघून गेले होते. ताराला पण तिची बॅग भरायची होती, त्यामुळे पाहुणे जाताच ती सुद्धा बॅग भरायला निघून गेली. सत्यजितला पण ऑफिसला जायचं होतं, तो पण त्याचा आवरायला निघून गेला. आता बाहेर फक्त ही जोड गोळी उभी होती.
गपरे ढेकण्या.
शिवाने एकाच हाताने त्याची मान पकडली आणि त्याला तसाच ओढत घरात घेऊन गेला.
इकडे निंबाळकरांच्या घरी नुकत्याच त्या दोघी माहेरी आल्या होत्या. रत्नाने दोघींवरूनही भाकर तुकडा ओवाळून टाकला. तशा त्या घरात गेल्या. आत गेल्या बरोबर दुर्वाने हातातली बॅग बाजूला टाकली आणि ती सोफ्यावर जाऊन बसली. एवढ्याशा प्रवासाने सुद्धा तिला थकवा जाणवत होता. बरं तिचं एक ठीक, पण राधाने पण गेल्या गेल्या तिची बॅग बाजूला टाकली आणि ती पण सोफ्यावर जाऊन बसली. राधा, प्लीज माझी बॅग आत नेऊन ठेवशील? अजिबात नाही. मी का ठेवू तुझी बॅग? तू जाऊन ठेव. मी फक्त माझी बॅग ठेवणार. राधा, मी तुझी मोठी जाऊ आहे हे विसरू नकोस. जाऊ अशील तिकडे, इकडे नाही. त्यामुळे इथे माझ्यावर दादागिरी करायची नाही, आधीच सांगून ठेवते, नाहीतर मी तुझं नाव आईला सांगेन. अगं काय हे, आल्या आल्या सुरू झालात का? आई बघ ना, हिचं लग्न झालं होतं तेव्हा माहेरी आल्यावर हिचं सगळं मीच करायचे. आता मी पण नवीन नवरी आहे ना, तरी पण मीच हिची कामं करू. आता मी पण सासूरवाशीण आहे, त्यामुळे मला अजिबात कोणी कामं सांगायची नाही. आली मोठी सासूरवाशीण. आई, हिला जरा सांगून ठेव, नको नको ते चाळे करत असते ही तिकडे. मी काय चाळे केले? उलट काल कार्यक्रम होता तर मी किती कामं केली. आई तुला सांगते, सगळ्यात जास्त लाड हिचे होतात घरात, आणि ही तिकडे माझ्यावर नुसता फुकटचा रुबाब करत असते. पहिल्या दिवशी मी उलटी साडी नेसले तर मला किती दिवस टोमणे देत होती त्यावरून.
राधा, पाणी पिऊन झालं असेल तर त्या बॅग आत नेऊन ठेव.
हा बाबा, हे काय, मी जातच होते, पण ही आई ना आल्या आल्या प्रश्न विचारायला लागली, म्हणून मग थोडा वेळ थांबले. राधाने समोरचा पाण्याचा ग्लास घट्टा घट्टा संपवला आणि उठून दोन्ही बॅगा घेऊन आत निघून गेली. इकडे पाटील वाड्यात शिवा रूम मध्ये आला.
पण बेडवरचा पसारा बघून त्याच्या कपाळावर आठ्या पसरल्या.
अगं हे सगळं काय आहे?
बॅग भरते.
तू इतके कपडे नेणार आहेस?
नाही, म्हणजे हो, म्हणजे नेणार तर आहेच, पण कुठले नेऊ ते कळत नाहीये.
या पसाऱ्याने खरंच पसारा करून ठेवलाय.
तो मनातल्या मनातच बडबडला.
मला वाटतं तू यातले कुठलेच कपडे नेऊ नकोस, कारण जे कपडे तू घालतेस ते सगळे तर तिकडेच असतील ना, मग हे इथेच राहू दे.
अरे हा, मी तर तिकडे साड्या वापरतच नाही, मग मी या साड्या का काढून ठेवल्या? आत्ता तिला तिची चूक समजली होती, तेव्हा कुठे तिच्या चेहऱ्यावर समाधान पसरलं. तिने लगेच पटापट त्या सगळ्या साड्या पुन्हा कपाटात ठेवल्या आणि पंजाबी ड्रेसेस पण कपाटात कोंबले. फक्त डेली वेअरचे कपडे घेतले आणि थोडं कॉस्मेटिक्स बॅगमध्ये भरलं. 2 मिनिटात तिची बॅग भरून झाली. हश, झालं सगळं. तिने हात झटकले आणि मागे फिरली, पण मागे फिरताच दचकली, कारण तो तिच्या एकदम समोर उभा होता. ते बघून ती मागे सरकली आणि तशीच कपाटाला टेकली गेली. शिव, काय करताय?
अजयला यायला अजून किती वेळ आहे?
अर्ध्या पाऊण तासात पोहोचतो म्हणाला.
ग्रेट, चल मग वेळेचा सदुपयोग करूया.
त्याने तिच्या भोवती हातांचा विळखा घातला आणि तिला स्वतः जवळ ओढलं. वेड लागलाय का तुम्हाला? ही दुपार आहे.
हा मग दुपारी वेळेचा सदुपयोग करू नये असं कुठे लिहिलंय का?
तसं तिने हाताची मूठ वळवली आणि त्याच्या पोटावर एक जोरदार बुक्का घातला.
तसा तो पोटाला पकडून मागे सरकला.
अरे यार, वेडी आहेस का तू?
हे बरं आहे, तुम्ही काही केलेलं चालतं आणि मी एक छोटासा बुक्का मारला तर लगेच रडवेलं तोंड करायचं. This is not fair.
तुझ्या तर.
तो रागात तिच्याजवळ गेला. त्याने तिला सरळ दोन्ही हातांवर उचलून घेत बेडवर आदळलं. ती बेडरूम कमी कुस्तीचा आखाडा जास्त वाटत होती. पण शेवटी the great mister Shivraj Patil जिंकलेच आणि त्यांनी वेळेचा चांगला सदुपयोग करून घेतला.